तर आता ही भेंडी मी कट करून घेतलेली आहे आणि अशी मध्ये एक कट करून घेत आहे. तर ही भरून भेंडी बनवणार आहे मी. कवळी आहे छान. तर वीस रुपये पावशेर आणलेली आहे भेंडी. तीस रुपयाच्या अर्धा किलो देत होते, पण जरी सस्ती असली तरी मग एक टायमाला उडत नाही भेंडी तेवढी. पनीर मसाला टाकलेला आहे. तर धनिया पावडर, हळद आणि लाल तिखट, लसूण, कांदा, शेंगदाण्याचा भाजलेला कूट, हे भेंडी स भेंडी करण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. भरून भेंडी आणि हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे यामध्ये. कोथिंबीर, लसूण, कांदा, तुम्हाला जो मसाला आवडते तो चवीनुसार मीठ टाकलेला आहे. तेल तेल टाकून घेतले थोडंसं आणि आता हे भेंडीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे मिक्स करून. तर भेंडी ही अशी कट करून घेतलेली आहे, पाहू शकता. ही अशी कट करून घेतली भेंडी. तर यामध्ये आता ही भरून घेणार आहे मसाला. सारण मिक्स करून घेतले पाहू शकता. आणि आता हे भेंडीमध्ये भरून घेत आहे मी. तर आता हे असं या भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कुटण. हे कांदा पण बारीक कट करून टाकलेला आहे मी, पाहू शकता. ह्या या पद्धतीने सगळ्या भेंड्या मी अशा भरून घेत आहे. तर भेंडी अशी ही भरून घेतलेली आहे. तेल टाकून घेते. या भेंड्या तेलामध्ये टाकून घेत आहे आणि छान तेलामध्येच परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. कारण ते छान कमी गॅसवर परतून घ्यायची भेंडी. उरलेला हा मसाला भेंडीमध्ये टाकून घेते. भेंडी छान परतली. आणि लिंबू आवडत असेल तर लिंबू पिळून घेणं घ्यायचं या भेंडीमध्ये, खूप छान लागते. तर मी लिंबू टाकणार आहे, पिळून घेणार आहे लिंबू.
तर लिंबू पिळून घेत आहे या भेंडीमध्ये अर्ध. करून घेते. तर आपली ही भेंडी खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता भरलेली भेंडी. असंच कुठं आहे पाहू शकता भेंडीमध्ये, हे पाहू एक पण भेंडीतला कुठं असं निघलेलं नाही बाहेर. आणि चपाती खायला.